हे लोक ओरडत होते, होसान्ना, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो. दोन हजार वर्षापूर्वी. काही दिवस गेले, किती एक आठवडा सुद्धा गेला नाही. आता हे लोक ओरडायला लागले. काय ओरडायला लागले? आता होसन्ना म्हणत नव्हते, आता बरब्बा म्हणायला लागले. डिसिजन चेंज झाला दोन हजार वर्षापूर्वी. त्या लोकांनी आपला निर्णय बदलला. आज सुद्धा त्या निर्णयावरती आहेत. पुष्कळ यहुदी लोक अजून प्रभू येशू ख्रिस्ताला मानत नाहीये, प्रभू येशू ख्रिस्तापासून लांब गेलेले आहेत. आता मला तुम्हाला सांगू द्या की आजच्या काळामध्ये काही लोक आहेत होसन्ना म्हणतात आणि दिवसात नाही तासात तोंडामध्ये त्याच होसन्ना म्हटलेल्या तोंडामध्ये सिगरेट असतं, त्याच तोंडामध्ये गुटखा असतो, त्याच तोंडामध्ये दारू असते, त्याच तोंडामध्ये शिव्या असतात, त्याच तोंडामध्ये लबाडी असते, त्याच तोंडामध्ये निंदा नालस्ती असते. कोणत्या तोंडामध्ये? ज्या तोंडाने होसन्ना म्हटलेलं आहे. विचार करा की ते लोक दिवसात पलटले, आता सेकंदात आणि तासात बदलत आहेत. आता आम्हाला अजून एक फरक आम्हाला या ठिकाणी बघायचा, सगळ्यात मोठा फरक त्या जावळ्याच्या दिवसामध्ये, जे दोन हजार वर्षापूर्वी हे लोक ओरडत होते, होसान्ना, प्रभूच्या नावाने येणारा राजा धन्यवादित असो. दोन हजार वर्षापूर्वी. काही दिवस गेले, किती एक आठवडा सुद्धा गेला नाही. आता हे लोक ओरडायला लागले. काय ओरडायला लागले? आता होसन्ना म्हणत नव्हते, आता बरब्बा म्हणा लागले. काय म्हणा लागले? बरब्बा म्हणा लागले. होसन्ना म्हणत नव्हते, ते म्हणत होते की बरब्बा. पिलात म्हणाला की तुमच्यासाठी मी कोणाला सोडून देऊ, या ख्रिस्त म्हटलेल्या येशूला का बरब्बाला? तर ते म्हटले की बरब्बा. डिसिजन चेंज झाला दोन हजार वर्षापूर्वी. त्या लोकांनी आपला निर्णय बदलला. आज सुद्धा त्या निर्णयावरती आहेत. पुष्कळ यहुदी लोक अजून प्रभू येशू ख्रिस्ताला मानत नाहीये, प्रभू येशू ख्रिस्तापासून लांब गेलेले आहेत. आता मला तुम्हाला सांगू द्या की आजच्या काळामध्ये काही लोक आहेत जे होसन्ना म्हणत आहेत. त्यावेळेस त्यांनी होसन्ना म्हटलं आणि काही दिवसानंतर काय केलं की ते बरब्बा म्हणा लागले. आणि आताचे लोक होसन्ना म्हणतात आणि दिवसात नाही तासात तोंडामध्ये त्याच होसांना म्हटलेल्या तोंडामध्ये सिगरेट असतं, त्याच तोंडामध्ये गुटखा असतो, त्याच तोंडामध्ये दारू असते, त्याच तोंडामध्ये शिव्या असतात, त्याच तोंडामध्ये लबाडी असते, त्याच तोंडामध्ये निंदा नालस्ती असते. कोणत्या तोंडामध्ये? ज्या तोंडानं होसन्ना म्हटलेलं आहे. विचार करा की ते लोक दिवसात पलटले, आता सेकंदात आणि तासात बदलत आहेत. पण आज जे आम्ही हे झावळ्याचा जो दिवस बघत आहे, जो स्वर्गामध्ये बघत आहे, तिथं असले लोक नसणार आहेत. जे दिवसात, मिनिटात, तासात बदलणारे लोक तिथं नसणार आहेत. तिथं जे लोक असणार आहेत ज्यांनी त्याच्या नावासाठी दुःख सहन केलेलं आहे ते लोक त्या ठिकाणी असणार आहेत. ज्यांनी त्याग केलेला आहे, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, असे लोक त्या ठिकाणी असणार आहेत. कॉम्प्रोमाइज करणारे नसणार आहेत त्या ठिकाणी. येशूच्या विरोधामध्ये बोलणारे त्या ठिकाणी नसणार आहेत. हा फरक आहे त्यावेळेस असणार आहे. शेवटची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे आम्ही बघतो की दोन हजार वर्षापूर्वी येशू ख्रिस्त गाढवावर बसून तो येरुशलेमेमध्ये आला. आता येशू ख्रिस्त गाढवावरून येणार नाही. देवाचं वचन आम्हाला या ठिकाणी सांगतं, आता येशू गाढवावरून येणार नाहीये, तर आता येशू कसा येणार आहे? तर देवाचं वचन आम्हाला सांगतं की आता जो येशू जो येणार आहे तो पांढऱ्या घोड्यावरून तो येणार आहे. तो कसा येणार आहे? तो पांढऱ्या घोड्यावरून तो येणार आहे. आम्हाला हे लक्षात ठेवायचं. आता त्याचं वाहन सुद्धा बदललेलं आहे, आता त्याला गाढवावर बसायची गरज नाही. आणि म्हणून मला तुम्हाला सांगू द्या की आता तुम्हाला सुद्धा गाढव बनायची काही गरज नाही, कारण येशू ख्रिस्त आता काय गाढवाचा उपयोग करणार नाही. त्यावेळेस केला होता. आम्ही बऱ्याच वेळेस म्हणतो नाही, जर देवानं गाढवाचा उपयोग केला तर माझा सुद्धा उपयोग करेल. देवाला तुम्हाला गाढव नाही बनवायचं. बनवायचं असतं तर ऑलरेडी अगोदर बनवलं असतं, पण देवाला तुम्हाला गाढव नाही बनवायचं. कारण आता प्रभू येशू ख्रिस्त जो येणार आहे तो घोड्यावरून येणार. प्रभू येशू ख्रिस्त त्यावेळेस आला, तो येरुशलेमेमध्ये गेला आणि येरुशलेमेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी मी बघतो की त्याने मंदिराची स्वच्छता केली. पण आता हा जो राजा जो आहे, हा राजा घोड्यावरून येणार आहे, पांढऱ्या घोड्यावरून येणार आहे. आणि तो आल्यानंतर तो काय करणार आहे? तो आता स्वच्छता नाही करणार, तो स्वच्छता नाही करणार, कारण स्वच्छतेचा दिवस संपलेला असणार आहे. मग तो काय करणार? आता तो न्याय करणार. आज संपूर्ण जगाचा न्याय करणार. मी तुम्हाला सांगतो, आम्हाला घाबरायची गरज नाही यासाठी. का आम्ही घाबरून जावं?
तुम्ही बघितलं की ज्यावेळेस कोर्टामध्ये एखाद्या व्यक्तीला आरोपी म्हणून उभा केलेला असतं, तिथं दोन प्रकारचे आरोपी असतात. एक ज्यानं आरोप केलेला नाहीये तो आरोपी असतो आणि ज्यानं केलेला असतो तो एक आरोपी असतो. काही वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही सांगलीच्या जेलमध्ये आम्ही गेलो होतो, त्या ठिकाणी तिथल्या जेलरने आम्हाला सांगितलं की या जेलमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोक जे आहेत ज्यांनी अपराध केलेला नाही, पण त्यांचा अपराध तिथं सिद्ध झालेला नाही किंवा त्यांना ते प्रूव्ह करता आलेलं नाही की त्यांनी अपराध केलेला नाही, त्यामुळे ते आज जेलमध्ये. आज तुम्ही बघा, आज आम्ही बघतो की आज जगामध्ये अपराध केलेले लोक राज्य करत आहेत. जसं आम्ही हिटलरच्या बाबतीत आम्ही बघतो, ज्यानं अपराध केला पण तो राज राज्य करत होता, तो राजा होता, ज्यानं एका दिवसामध्ये साठ लाख यहुदी लोकांची कत्तल केली होती, पण तो राज्य करत होता, तो राजा होता. तो अपराधी नव्हता का? तो अपराधी होता. आज ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त येणार आहे त्या ठिकाणी तो प्रत्येकाचा अपराध त्या ठिकाणी तो सिद्ध करणार आहे. जो योग्य आहे त्याला तो आपल्या राज्यामध्ये तो घेणार आहे, जो अयोग्य आहे तो त्या नाशासाठी त्याला बाजूला वेगळं करणार आहे. आज तुम्ही आणि मी जो सण साजरा करत आहे तो आता आम्हाला तो सण साजरा करायची गरज नाही. कारण का? आमचा प्रभू आता येणार आहे. आम्हाला त्याच्या येण्याची वाट आम्हाला बघायची, आम्हाला त्याची तयारी आम्हाला करायची आहे. कारण आता त्या प्रभूच्या पायाखाली आम्हाला आता वस्त्र टाकायची नाही, कारण आता त्या वस्त्रावरून तो येणारच नाही. कारण तो आता वस्त्रावरून येणार नाही, पण तो मेघावरून तो आता येणार आहे. तो मेघारूढ होऊन तो येणार आहे. त्यामुळे तुम्ही मार्गात किती जरी काय जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. येशू ख्रिस्त हा विजयी देव आहे. त्यानं विजय मिळवलेला आहे. त्यानं सैतानावर विजय मिळवलेला आहे, त्यानं पापावर विजय मिळवलेला आहे, त्यानं नाशावर विजय मिळवलेला आहे, त्यानं सर्व प्रकारच्या भीतीवर, सर्व प्रकारच्या आजारावर त्यानं विजय मिळवलेला आहे. तो विजयी आहे, तो प्रतापशाली राजा आहे. आणि म्हणून वचन आम्हाला म्हणतं, अहो वेशीनो आपल्या कमानीत उंच करा, पुरातन द्वारानो उंच व्हा, म्हणजे प्रतापशाली राजा आत येईल. आता आम्हाला आमच्या विचारांना बदलायचं. आम्हाला आता त्या गोष्टी वर्षानुवर्ष करत बसायची गरज नाही.
थोड्या दिवसानं गुड फ्रायडे करतील, परत ते सात वाक्य वाक्य त्या सात वाक्यावर परत बोलणं, परत ईस्टर, मग तो ईस्टर म्हणून त्या ठिकाणी साजरा करेल. जे हे सगळे हे पॅगन फेस्टिवल आहे. पॅगन म्हणजे खोटे. हे सगळे खोटे सण आहेत ज्यांचा उल्लेख बायबलमध्ये नाही आहे. हे सण सगळे आले कशातून? ते हे आले सर्व मूर्तीपूजेतून, आणि आज ते सगळे साजरा करत. मग आता आम्हाला ते करायचं आहे का? आम्ही ती गोष्ट करत राहायचं आहे का? हे प्रत्येकाने ठरवायचं. मी सांगणार नाही की तुम्ही हे करायचं आणि तुम्ही ते करायचं नाही. आज आपल्याला माहिती आहे की बरेच लोक हे अशा प्रकारचे मेसेज टाकत आहेत की तुम्ही करू नका, तुम्ही करू नका ती गोष्ट. काय लोक म्हणतात की आम्ही करणार आहे. कुणी काय करायचं कुणी नाही काय करायचं हे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण त्या गोष्टीच्या द्वारे देवाचं गौरव होतं का हे आम्हाला बघायचं आहे. जर ती गोष्ट करण्याच्या द्वारे देवाचं गौरव होत आहे का? जे चाळीस दिवस उपास धरणारे लोक आहेत ते दिवस मोजत आहेत की कधी एकदा दिवस संपतील आणि माझा चाळीस दिवसाचा उपास संपेल, कधी परत मी मटण खाईन. कारण काय काय लोक मटण खात नाहीत त्यावेळेस. काय काय लोक त्यावेळेस म्हणतात की कधी एकदा मला चांगलं खायला मिळेल का, तर त्या उपासाच्या दिवशी ते खात नाही. ते बायबलचा नाही तर जगिक उपास ते साजरा करतात, पाळतात. आज मला तुम्हाला सांगू द्या की आता आम्हाला ह्याच्यातून बाहेर यायची गरज आहे. मी तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टीमध्ये मी सुद्धा होतो, आम्ही सुद्धा त्याच गोष्टी करत होतो. पण देवाला धन्यवाद देतो की देवानं त्याच्यातून आम्हाला काढलेलं आहे बाहेर. आणि म्हणून मी कधी मला आठवलं की मी देवाला खरोखर धन्यवाद देतो की देवा तू मला त्याच्यातून काढलेलं आहेस, त्या दलदलीतून तू आम्हाला काढलेलं आहेस, त्याच त्याच गोष्टीमधून तू आम्हाला बाहेर काढलेलं आहेस. आमच्या जीवनामध्ये काहीतरी तू नवीन केलेलं आहेस. आणि म्हणून बोलावलेले जे पुष्कळ आहेत त्यांच्यामध्ये नाही, आम्ही निवडलेले जे थोडके आहेत त्याच्यामध्ये आम्ही आहे. का तर देवानं आम्हाला निवडलेलं आहे. आम्ही त्याच्या योग्यतेचं नव्हतो, पण त्यानं आम्हाला ते योग्यतेचं बनवले. आम्ही त्या योग्यतेचं देवानं आम्हाला आज बनवून आम्हाला त्याच्या राज्यामध्ये आम्हाला आणलेलं आहे. आपण खरोखर देवाला धन्यवाद देऊ. आज यावेळेस हे वचन आपल्याकडे आलेलं असताना आपण आपले डोळे बंद करूया या ठिकाणी आणि आपण देवाजवळ येऊया आणि त्या देवाला आपण विचारूया, काय देवा तू माझ्या जीवनाविषयी संतुष्ट आहेस काय? जे काही मी आज करत आहे त्याविषयी तू आनंदित आहेस काय? जे मी जीवन जगत आहे त्या जीवनाविषयी खरोखर तू आनंदित आहेस काय?
आज आपण हा प्रश्न देवाला विचारू.